friends my name is ishwari i learn in sixth standard my school name is Jilla parishad primary school paradi today i tell about my father my father name is amol amol is very beautiful name my father is farmer he is very hard worker he works all time he tell us to work hard and get success he provide he provide us of me ही टेक केअर ऑफ मी माय फादर इज स्मार्ट हँडसम अँड ब्युटिफुल माय ही इज वन ऑफ द बेस्ट फादर ही लवस मी सो मच माय फादर इज वन ऑफ द बेस्ट फादर आय लव्ह माय फादर अँड आय प्राऊड ऑफ माय फादर सो मच थँक्स ओके छान प्रयत्न होता तुमचा स्वतःच्या वाक्यरचना तुम्ही त्यात मिक्स केल्या आणखी स्वत काही वाक्य आणखी त्यात ॲड केले पाहिजेत चांगला प्रयत्न होता